770.
हां, आईस्क्रीम कलर एकदम सगळं.
आईस्क्रीम कलर सगळे आणि ऑफ व्हाईट सुद्धा आहे, ज्या
50 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त 450 ऑफ व्हाईट मध्ये पण आहे.
450 मध्ये. हे सेम ऑफर तुम्हाला
फक्त 450.
450 रुपये.
कलर रेंज बघा, एकदम एकदम सॉफ्ट सिल्क आहे हा.
बघा किती भारी आहे एकदम. 1500 रुपये, 1600 रुपये मार्केट प्राइस आहे. फक्त आपल्याकडे 950 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. फक्त आपल्याकडे 590 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. कलर बघा किती भारी आहे. चार कलरचं कॉम्बिनेशन येणार आहे. ते 750 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथे खास दसऱ्यासाठी लो प्राइस पासूनचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. काठपदर साड्यांमध्ये फक्त आणि फक्त 450 रुपयापासूनची व्हरायटी असणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. जितक्या लवकर होता येईल तितक्या लवकर शॉपला भेट द्या आणि तुमची दसरा दिवाळीची खरेदी नक्की करायला या द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट येथे. पूर्ण
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये आपले स्वागत आहे. आज स्पेशली तुम्हाला मी दसरा आणि दिवाळीसाठी ऑफर दाखवणार आहे साड्या एकदम कमी रेटमध्ये आणि न्यू कलेक्शनमध्ये. काय बनारसीमध्ये बॉर्डरमध्ये येणार आहे एकदम. बघा, मीनाकारी बॉर्डर येणार आहे.
सुंदर पूर्ण जरीचं काम आहे या साडीला.
पूर्ण जरीचं काम केलेलं आहे आणि मार्केट प्राइस ही 700 रुपये रेट आहे.
पल्लू पण जरीचाच आहे ना सर? पूर्ण भरलं.
आपल्याकडे फक्त ही 450 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त 450 ऑफ व्हाईट मध्ये पण आहे.
450 मध्ये. हे सेम ऑफर तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार सिंह रोड अभिरुची मॉलमध्ये भेटणार आहे.
सर, याचा पल्लू कसा येतो? पल्लू पण पूर्ण जरीचा येणार आहे आणि ब्लाऊज पण पूर्ण ब्रॉकेट ब्लाऊज येणार आहे. हे बघा, पूर्ण जरीचा
घ्यायला घ्यायला साडी एकदम भारी आहे.
सुंदर पॅटर्न येणाऱ्या दसरा दिवाळीसाठी.
कांजीवरम सिल्क मध्ये येणार आहे बघा. चिट पल्लू पल्लू येणार आहे साडीचं.
चिट पल्लू आणि स्क्वेअर बुट्टा येतो यामध्ये.
800 रुपयाची साडी आहे, फक्त आपल्याकडे 450 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त 450. कलर रेंज बघा, एकदम सुरेख सुरेख कलर रेंज आहेत.
450 रुपये.
मस्त
हे बघा, नेटमध्ये येणार फॅन्सी पॅटर्न आहे एकदम. संपूर्ण ह्याला बुट्टे येणार साडीला.
लाइनिंगचा पल्लू येतो याचा
लाईनिंग ऑफिशियल यूजसाठी एकदम एकदम भारी साडी आहे.
आणि रेंज फक्त आणि फक्त
रेंज आहे तुम्हाला ही 750 साडी फक्त 460 रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
460 ला. एकदम सुंदर पॅटर्न आहे ज्यामध्ये बुट्टे दिलेले आहेत.
हे बघा, एक जालमध्ये एकदम लाईट वेट कापडमध्ये आहे. प्युअर जरीमध्ये येणार आहे साडी. हे मार्केट प्राइस तुम्हाला 800-900 रुपये रेट भेटणार आहे.
सुंदर,
फक्त आपल्याकडे 590 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
फक्त 590.
590 रुपयाला बघा.
पूर्ण जरीचा पल्लू दिलेला आहे अशा पद्धतीने. काठ आहेत आणि जाळीचं काम आहे. या जालीमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे जाली आहेत बघा, क्रॉस जाली आणि रेग्युलर जाली. रेट फक्त 590.
590 रुपये.
हे बनारसीमध्ये येणार आहे मॅडम.
वाव,
हा बघा, ब्लाऊज बघा किती भारी एम्बोसचं ब्लाऊज येणार आहे साडीला.
मस्त पॅटर्न आहे,
आणि सगळे पेस्टल कलर येणार आहे साडीला.
सुंदर
कलर बघा किती भारी आहे. 4 कलरचं कॉम्बिनेशन येणार आहे.
सुंदर.
1150ची साडी आहे, फक्त तुम्हाला ही 790 रुपयाला तुम्हाला हे भेटणार आहे.
690 ला पूर्ण जरी काम आहे, बनारसी सारखा पॅटर्न दिसतोय 690 ला.
690.
वाव,
टिश्यू मध्ये तुम्हाला हे जरी वर्कचं काम केलेलं आहे. आता हे न्यू पॅटर्न मध्ये आहे. आधी आपले प्लेन होते, आता हे जरीचं काम केलेलं आहे. हे पण मार्केटचं एकदम सुपरहिट पॅटर्न होणार आहे.
सुंदर पॅटर्न.
आणि ब्लाऊज बघा, एकदम सगळं भारीचं डिझाईनचं ब्लाऊज आहे.
रेंज काय असणार आहे सर याची?
रेंज तुम्हाला हे आता मार्केटमध्ये मार्केट रेंज सांगतो तुम्हाला, 1200 रुपये मार्केट रेट भेटणार आहे. आपल्याकडे फक्त ही 750 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
750 ला विथ टेसल्स, लाईट वेट आणि ऑफिस यूजला पण जाणारी अशी साडी आहे.
हो.
सुंदर पॅटर्न, पूर्ण यामध्ये डिजिटल प्रिंट असणारे आणि कलर एक नंबर दिलेले आहेत.
ही संगम सिल्क मध्ये मॅडम,
ओके, सुंदर साडी,
सरगम सिल्क मध्ये आहे. आणि कापड बघा एकदम किती मऊ मध्ये एकदम. आणि ही न्यू डिझाईन मध्ये पॅटर्न आहे बघा.
सुंदर पॅटर्न एकदम, पूर्ण पल्लू भरलेला असणार आहे.
आणि कलर बघा एकदम, कलर किती भारी एकदम.
रेंज फक्त 770.
हा मार्केट प्राइस 1235 आणि 1250 मध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त 770 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. संपूर्ण साडीला एकदम सगळे भरलेली साडी येणार आहे.
सुंदर कलर रेंज.
एम्बोसचं काम केलेलं आहे.
हे बघा, असं एम्बोसचं काम आहे आणि बुट्टा सुद्धा दिलेला आहे. परत जरीचा पल्लू आणि काठ पण जरीचे आहेत विथ टेसल्स.
हे बघा एकदम फॅन्सी कॉटन मध्ये मॅडम, दिवाळीसाठी स्पेशली एकदम.
ओके,
आणि साडीला वर्क केलेलं आहे, सगळं हाताने वर्क केलेलं आहे.
एक नंबर साडी आहे.
हा बघा. एकदम लाईट वेट साडी आहे. आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही किती भारी कलर सगळे, लाईट पिस्ता, लाईट लेमन,
आईस्क्रीम कलर सगळे आणि ऑफ व्हाईट सुद्धा आहे ज्या मैत्रिणींना आवडतं.
आईस्क्रीम कलर एकदम सगळं. हे जर तुम्ही मार्केटचे पर्चेसिंग केले तुम्हाला 1400 रुपये रेट भेटणार आहे. आपल्याला फक्त 890 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
फक्त 890.
890 रुपये.
पूर्ण एम्ब्रॉयडरीची साडी, लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि कॉटन बेस.
हा आता हे पण एक लेटेस्ट पॅटर्न सध्या चालू आहे मॅडम. मुनियामध्ये ब्रोकेट ब्लाऊजचा येणार आहे.
वाव,
याचा पल्लू आणि ब्लाऊज सेम येणार आहे बघा.
सुंदर पॅटर्न, पूर्ण टिश्यू ब्लाऊज आहे हा असा, एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
हा बघा. आणि ब्लाऊज
हा पल्लू दिलेला आहे, मुनिया काठ दिलेले आहेत आणि ब्लाऊज सेम आपल्याला टिश्यू सारखं ब्लाऊज दिलेलं आहे. ही साडी मार्केटमध्ये तुम्ही प्युअर मधली खरेदी करायला गेले तर रेट किती असेल सर?
हे 1200-1300 रुपये तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे. अजून ह्याच्यात मी तुम्हाला ही 890 मध्ये, अजून 890 मध्ये अजून सेम पॅटर्न मध्ये दुसरी बुटे ऑफर घेणार ते 820 रुपये तुम्हाला भेटणार आहे.
फक्त 890.
दोन रेंज आहे आपल्याकडे.
ओके,
हो.
कलर रेंज अप्रतिम आहेत आणि नवरात्रीसाठी काही कलर खरेदी करायचे असतील, दिवाळीसाठी लो प्राइस मधली व्हरायटी खरेदी करायची असेल.
कांजीवरम सिल्क मध्ये बघा मॅडम, विथ कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे याचं.
वाव, एक नंबर साडी आहे,
साडी बघा आणि सूत पण बघा एकदम मस्त सूत आहे एकदम. बॉर्डर वगैरे पल्लू वगैरे बघा किती भारी आहे एकदम.
चापून चुपून बसणारी साडी.
आपण बघा ही सेम साडी तुम्हाला 1400-1500 रुपये रेट भेटणार आहे बाहेर तुम्ही रिटेल शॉपमध्ये. आपल्याकडे dwarkadas Shyamkumar KK market branch आणि सिंह रोड बुरशी मॉलमध्ये फक्त आणि फक्त 900 रुपयेमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
आणि आपल्या इथं सुंदर एकदम हेवी साडी आहे वर्कला, परंतु लाईट वेट आणि स्वस्तात मस्त.
हां, आणि कोपर आणि सिल्वरचा काम केलेला आहे.
वा, 8.
टिश्यू मुनिया पैठणीमध्ये आलेले बघा, एकदम न्यू लेटेस्ट पॅटर्न.
वाव,
हा
आणि ही बिलकुल फुगणार नाही साडी. टिश्यू म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं फुगते की काय.
फुगणार साडी नाही बघा. आता ही स्पेशली आपण घालू शकत बघा साडी एकदम लक्ष्मीपूजनसाठी बघा.
लक्ष्मीपूजनसाठी. Wow, tissue Paithani लो प्राइस मध्ये.
tissue पैठणीमध्ये एकदम लो प्राइस मध्ये. मार्केट प्राइस तुम्हाला 1500-1600 भेटणार आहे.
वाव
फक्त द्वारकादास श्यामकुमार KK market branch मध्ये 950 मध्ये तुम्हाला टिश्यू पैठणी देणार आहे मी.
वाव, कलर रेंज बघा, सगळे आईस्क्रीम कलर आणि इतक्या शेड आहेत, साधारण 8 ते 9 कलर अवेलेबल आहेत.
बेंगलोरचे सुपरहिट पॅटर्न बघा एकदम लाईट वेट मध्ये. साडीची रेंज बघून तुम्ही शॉप मध्ये येणार मॅडम. आणि कलर व्हेरिएशन बघा किती भारी आहे एकदम. 1500 रुपये 1600 रुपये मार्केट प्राइस आहे, फक्त आपल्याकडे 950 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त 950.
हा, डोलामध्ये काम केलेलं आहे, रवा सिल्क, डोला रवा सिल्क मध्ये बघा सगळं.
डोला रवा सिल्क.
हा बर,
वाव, अरे कसले भारी कलर आहेत. नवरात्रीसाठी तुम्हाला कलर व्हेरिएशन्स मध्ये काही तुमचे कलर नसतील तर तुम्ही नक्की या साड्या घेऊन जाऊ शकता. येणारी अशी ही साडी आहे आणि कलर रेंज अप्रतिम आहेत.
ही न्यू फॅन्सी पॅटर्न मध्ये आलेलं आहे बघा, स्पेशल दिवाळीसाठी. पल्लू वगैरे बघा तुम्ही एकदम. साडी बघा तुम्ही किती एकदम अनकॉमन पॅटर्न आहे बघा.
वाव साडी लोटस पैठणीचा
मार्केट प्राइस तुम्ही ही फोटो काढून कुठं पण ट्राय करा, तुम्हाला 1700-1800 रुपये रेट भेटणार आहे. आपल्याकडे द्वारकादास श्यामकुमार KK market आणि सिंह रोड बुरशी मॉलमध्ये फक्त 1090 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
फक्त 1090. यामधली हेवी रेंज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. कमी रेंज मधली ही साडी आहे, लोटस पैठणी किंवा टिशू पैठणी म्हणू शकता तुम्ही याला. फक्त आणि फक्त 1090.
90 रुपये दिवाळीसाठी बघा.
वाव,
ब्लाऊज बरोबर बघा तुम्ही किती मस्त एकदम फॅन्सी पॅटर्न आहे. आणि ही सेम सूत तुम्हाला कुठंच भेटणार नाही. जर तुम्ही बाहेर घेतले तर तुम्हाला सूत खूप फरक येणार आहे. मार्केट प्राइस ही 1150 आहे, आपल्याकडे फक्त 690 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
डिझायनर साड्यांमधला पॅटर्न आहे बघा, पूर्ण याच्यावर आरीवर्क केलेला असणार आहे. काठ आपल्याला अगदी नाजूक दिलेले आहेत आणि फक्त आणि फक्त 690 ला ही साडी आहे. लाईट वेट, झटपट नेसता येणारी. कलर रेंज पण खूप सुंदर सुंदर आहेत. नवरात्र आणि दिवाळीसाठी तुम्ही ऑफिस यूजला यूज करू शकता.
पॅटर्न मध्ये आहे हे बघा. बाकी साड्या बांधणीची प्लेन वगैरे येते. आता ही स्पेशल आम्ही लक्ष्मी पूजनसाठी बनवलेलं पॅटर्न बघा.
सुंदर.
याच्यामध्ये तुम्हाला कोणता कलर पाहिजे ते सगळे भेटणार आहे. स्पेशली वाईन कलरची सध्या सध्या जास्त सेशन आहे. हे बघा, एक मरून कलर आहे, मोरपंखी कलर आहे, येलो कलर आहे आणि ग्रीन कलर आहे.
फक्त
मार्केट प्राइस तुम्हाला ही 1400-1500 रुपये रेट भेटणार आहे. आपल्याकडे फक्त 890 मध्ये हे भेटणार आहे.
890 मध्ये.
890. याच्यामध्ये एक सेम प्युअर मध्ये पॅटर्न येणार आहे, त्याची रेट 1290 रेट भेटणार आहे.
तर तुम्हाला जर नवरात्रीसाठी किंवा दिवाळीसाठी ही खरेदी करायची असेल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची.
कलांजली पैठणी. आपले काही तोंडावर एकच असते, कलांजली पैठणी घेऊ, कलांजली पैठणी घेऊ. आता ही कमी रेटमध्ये आम्ही काढलेले, स्वतःच मॅन्युफॅक्चर म्हणून एकदम रेट कमीमध्ये काढलेले कलांजली पैठणी मॅडम. हा बघा.
वाव, एक नंबर पॅटर्न आहे.
आणि कलर व्हेरिएशन बघा, रेट तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. हे बघा.
एकदम लाईट वेट, झटपट नेसता येणारे आणि कलर रेंज बघा, एकदम सुरेख कलर रेंज आहेत.
मार्केट प्राइस म्हणजे मार्केटमध्ये हे तुम्हाला भेटणार पण नाही. आधीच हे सांगून क्लोज करतो मी. मार्केटमध्ये तुम्हाला हे कलांजली कोणीच देणार नाही हे रेंजमध्ये. आपलं स्पेशल स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. रेटमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 1090 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
1090 मध्ये कलांजली पैठणी.
1090 मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
वा, सुंदर. लो प्राइस मध्ये जर कलांजली पैठणी तुम्हाला खरेदी करायची असेल तर येणाऱ्या दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी तुम्हाला हे कलेक्शन खूप छान जाणार आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा स्वतःच्या खरेदीसाठी एक नंबर व्हरायटी आहे.